रेल्वे आणण्यासाठी आज बरेच लोक श्रेय घेत आहेत. कुणी म्हणतंय माझ्यामुळं आली. आता तर आम्ही एक विनोद ऐकतोय जिल्ह्यामध्ये, तीन महिन्यापूर्वी एक खासदार बीड जिल्ह्यात निवडून आलेत, आपले आमचेच आहेत ते, आम्हीच निवडून आणले, आणि ते म्हणतात की माझ्यामुळे ही रेल्वे आली आहे. मला खरं म्हणजे विनोद वाटायला लागला हा. मला असं वाटतं की खाम खासदार साहेब, तुम्ही जेव्हा बाळूत्यात होतात ना तेव्हा आम्ही रेल्वेसाठी संघर्ष केलेला आहे. तुमच्याबरोबर तुम्ही जर आमच्यासारख्या दहा लोकांची नावं घेतली असती तर मला वाटतं की नक्की त्याचा फायदा झाला असता, आमचं मनोधैर्य वाढलं असतं. दहा वर्ष राजेंद्र जगताप, सलीम भाई, त्याच्यानंतर जनार्दन तुपे, त्याच्यानंतर पंडित तुपे, अमोल गलधर जे आता स्वर्गवासी झालेले आहेत, हे टावरवर असे हे तरुण चढले आणि केंद्र सरकारच्या संस्था ज्या असतात त्या टार्गेट केल्या त्यांनी. मग आकाशवाणी असेल, इतका मार खाल्ला युवा विद्यार्थी रेल्वे कमिटीनं समितीनं खूप मार खाल्ला आणि त्याच्यातून या रेल्वेचा विषय अजेंड्यावर आला. विमलताई मुंदडा यांनी केलेलं पर्सुएशन, विलासराव देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी रेल्वेच्या प्रति
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दोन हजार चोवीसच्या आणि दोन हजार पंचवीसच्या या नव्या वर्षाच्या पूर्वसंध्येला आपण आहोत बहुचर्चित असलेल्या रेल्वे बीडच्या बसस्थानक या परिसरात. गेल्या अनेक दिवसापासून बीडचं अनेकांचं स्वप्न आहे बीडमध्ये रेल्वे येण्यासाठी. अनेक नेते असतील, कार्यकर्ते असतील, पुढारी असतील, यांनी गेल्या चार दशकापासून बीडच्या रेल्वेची प्रतीक्षा पाहिली आहे. आज खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर दोन हजार चोवीसच्या शेवटच्या दिवशी आपल्यासोबत आहेत बीड जिल्ह्याच्या प्रतिष्ठित नागरिक आणि ज्येष्ठ समाजसेविका सुशीलताई मोराळे यांच्याशी आपण खास संवाद साधणार आहोत. ताई, या दोन हजार चोवीसच्या आणि पूर्वसंध्येला उद्या नवीन वर्ष निघतंय, त्या अनुषंगानं आपण गेल्या चार पाच दशकाच्या या संघर्षामध्ये रेल्वेचा प्रश्न सातत्याने लावून झाला. एकंदरीत काय वाटतंय, आज बीडची रेल्वे आपल्या शिवारात येते, गावात येते?
मला खूप आनंद झालेला आहे. बीड जिल्ह्याचं रेल्वेचं स्वप्न किमान बीडपर्यंत रेल्वे येऊन तरी पूर्णत्वास जात आहे, याच्याबद्दल मी खूप समाधानी आहे.
खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा विकासापासून अनेक वर्ष दूर होता. स्वर्गीय दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी बीडचं जे काही स्वप्न होतं त्यांनी सुद्धा पाहिलं होतं आणि त्यांच्याच मागं पुढं तुम्ही पण गेले अनेक वर्ष संघर्ष केला आहे, एकंदरीत संघर्ष चीज झाला असं वाटतंय?
एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून आम्ही विद्यार्थी युवक आंदोलनात युवक क्रांतीदल संघटनेच्या माध्यमातून मराठवाड्याचा ऐरणीवर असलेला रेल्वेचा प्रश्न हा आम्ही आंदोलनातून याच्यावर आणला, ऐरणीवर आणला. आणि या रेल्वेची आमची खूप इच्छा होती. आज चौऱ्याहत्तरला मला असं आठवतंय, वसमतला एक गोळीबार झाला आणि त्या गोळीबाराचं कारण असं होतं की हजारोच्या संख्येनं विद्यार्थी इंटरव्ह्यूला बोलवले होते जायकवाडी वसाहत इथं वसमतला. इंटरव्ह्यू सुरू झाले नाहीत म्हणून तिथले तरुण बेकाबू झाले. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही एकतर इंटरव्ह्यू घ्या, नाहीतर मग आमचे जायचे यायचे पैसे द्या. परंतु प्रशासन हतबल झालं आणि त्यात गोळीबार करावा लागला मॉबला पांगवण्यासाठी. त्या गोळीबारात चार विद्यार्थी ठार झाले इंटरव्ह्यूला गेलेले. मला आठवतंय त्यात एक राठोड नावाचा मुलगा होता, एक पवार नावाचा मुलगा होता आणि दोन आडनावं मला आता आठवत नाहीत. पण चार पोरं त्या गोळीबारात ठार झाले. वाऱ्यासारखी बातमी. आत्ताच्या इतकी साधनं नव्हती, मोबाईल नव्हता, इंटरनेट नव्हतं, काही सोय नव्हती. फक्त मराठवाडा हे एक दैनिक औरंगाबादहून आणि अजिंठा दैनिक हे दोन दैनिक फक्त त्या काळामध्ये निघत होते. आणि त्याच्यातून ही बातमी वाऱ्यासारखी सकाळी सकाळी जेव्हा येऊन धडकली तेव्हा वार्षिक परीक्षा चालू होत्या. मला आठवतंय एप्रिल महिना, मार्च महिना, दोन्हीपैकी एक महिना असेल, मार्च एप्रिल महिना. आणि आम्ही विद्यार्थी, मी त्यावेळी सेकंड इयरला होते. या आंदोलनाचं नेतृत्व ज्यांनी ज्यांनी केलं त्या आंदोलनाच्या नेतृत्वकांमध्ये मी होते, भाई जनार्दन तुपे होते, राजेंद्र जगताप होते, उषाताई दराडे होत्या, गोपीनाथराव मुंडे होते, प्रमोदजी महाजन होते, अशोक पाटील होते. आता सगळ्यांचा या ठिकाणी नामोल्लेख करणं मला शक्य नाही, त्याच्यातच वेळ जाईल. पण हजारो युवक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि दुसऱ्या दिवशी आमच्या वार्षिक परीक्षा चालू होत्या, इंग्रजीचा पेपर होता, त्या परीक्षेवर आम्ही बहिष्कार टाकला आणि विद्यापीठाच्या वार्षिक परीक्षा बेमुदत बंद करण्याचा निर्णय आम्ही घेतला. विचार परवा केली नाही. त्याचे फोटोग्राफ्स आहेत माझ्याकडं. मी आता अचानक ह्या रेल्वे रुळावर आले होते, नाहीतर मला तुम्ही जर आधी थोडी कल्पना दिली असती तर कदाचित मी ते फोटो तुम्हाला दाखवायला आणले असते. ते फोटो आम्ही फाडलेले, म्हणजे पेपर फाडलेले फोटो आणायला दाखवले असते. हे रेल्वेत आमची त्यावेळेसची मागणी होती, मराठवाड्याचं मागासलेपण दूर करा. मराठवाड्यात एकही ब्रॉडगेज त्यावेळेस नव्हती, सगळ्या नॅरोगेज नॅरोगेज होत्या. लातूर मिरज नॅरोगेज, पंढरपूरला जाणारी गा गाडी नॅरो गेज, औरंगाबाद ते आदिलाबाद मनमाड नॅरो गेज. आम्ही या आंदोलनात पहिली मागणी अशी केली मराठवाड्याच्या की या मराठवाड्याचं रेल्वेचं रुंदीकरण झालं पाहिजे आणि नॅरो गेजच्या ऐवजी ब्रॉड गेज स्वरूपाची रेल्वे आली पाहिजे, कारण रेल्वे हे विकासाचं सगळ्यात मोठं माध्यम आहे. पश्चिम महाराष्ट्रानं आमच्या मराठवाड्याचा सतत सतत वसाहत म्हणून वापर केला. आमच्या मतावर त्यांनी पोळ्या भाजल्या, पण आम्हाला मात्र वाटा जो खऱ्या अर्थानं मिळायला पाहिजे, सगळा अनुशेष आमचा, रेल्वेचा अनुशेष, शैक्षणिक अनुशेष, खरं म्हणजे मराठवाडा हा बिना अट महाराष्ट्रामध्ये सामील झाला होता. जेव्हा भाषावार प्रांतरचना झाली एक मे एकोणीसशे साठला, तेव्हा आम्ही ठरवलं महाराष्ट्रानं की आम्ही आता महाराष्ट्रात सामील व्हायचे, कारण आम्हाला महाराष्ट्रात यायचं होतं मराठी भाषिक प्रदेश म्हणून. आमची मराठी भाषेची अस्मिता त्यावेळेस आम्ही लोकांच्या समोर बोलून दाखवली आमच्या नेत्यांनी, व्ही डी देशपांडे असतील, आर डी देशपांडे असतील किंवा चंद्रगुप्त चौधरी असतील, शेकडोंचा नामोल्लेख मी म्हणलं तसं करता येईल आम्हाला. देवीसिंगजी चव्हाण असतील, शंकरराव चव्हाण असतील, महाराष्ट्राचे नंतर ते मुख्यमंत्री झाले. हे काम आम्हाला असं वाटत होतं की प्रत्येक जिल्ह्याला एम I D C आली पाहिजे. एम I D C येईल, कशी येईल, तर एम I D सीचे जे उद्योग आहे, ते जे यंत्र आहेत मोठे मोठे, ते आणायला रेल्वे लागते, ब्रॉड गेज लागते, नॅरो गेजवर ते बसत नाही. म्हणजे एम I D C नाही म्हणून विकास नाही. आज बी आमच्या जिल्ह्यात एकही पंचतारांकित एम I D C नाही. आम्ही आजही त्याच्यापासून वंचित. आमचा जिल्हा आजही पाच लाख ऊसतोड कामगार कर्नाटकात आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये जातात. याचं शल्य आमच्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्याला सातत्यानं बोचत राहिलं. आणि म्हणून आम्ही खूप मोठं आंदोलन, चार महिने हा लढा चालू होता तुमच्या माहितीसाठी. म्हणजे निजामाची राजवट घालवण्यासाठी ज्या पद्धतीनं आमचा शेतकरी, कष्टकरी, कारखानदार कोण असेल नसेल, मग शेतकरी मजूर लढला, अगदी त्याच धर्तीवर आम्ही हे आंदोलन पुढे रेटलं. मराठवाड्यात पोचलेलं हे सर्व दूर असं आंदोलन होतं. या आंदोलनामुळं या आम्हाला बावीस दिवस आम्हाला विद्यार्थी नेत्यांना जेलमध्ये जावं लागलेलं आहे, त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. आम्ही त्याच्यानंतरही अनेकदा मोर्चे काढले, आंदोलनं केले, परंतु आमच्या रेल्वेचा प्रश्न हा जसाच्या तसा पडलेला होता. मला सांगायला अभिमान वाटतो, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे एकोणीसशे सत्याहत्तरला लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर त्यांनी आमच्या रेल्वेच्या प्रश्नावर आवाज उठवला. त्याच्यानंतर केशर काकूही ऐंशी साली निवडून गेल्या, त्यांनीही बऱ्यापैकी त्यांच्या त्यांच्या गटाच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन त्यांनी आंदोलन, त्या रेल्वेचा प्रश्न कसा मार्गी लागेल याच्यासाठी त्यांनी थोडेसे प्रयत्न केले. इतके मोठे प्रयत्न त्यांनाही काही करता आले नाहीत, पण त्यांनी केले. त्याच्यानंतर बबनराव ढाकणे खासदार झाले बीड जिल्ह्याचे. आणि मी तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगते, आता आपल्याकडे रेकॉर्डवर असेल, बबनराव ढाकणेंच्या काळामध्ये ज्या रेल्वेचे रेल्वे स्टेशन सांगितले होते तेच रेल्वे स्टेशन आज सगळे झालेले आहेत. त्यांनी या रेल्वेसाठी खूप प्रयत्न केले. त्यानंतर मी एकोणीसशे शहाण्णवला भारतीय रेल्वे बोर्डावर जेव्हा गेले, पासवान साहेब रेल्वे मंत्री झाले जनता दलाचे, मला त्यांनी रेल्वे बोर्डावर घेतलं. त्याही वेळी रेल्वे बोर्डावर असताना मी सतत संघर्ष करून, बोलून, त्रास देऊन साहेबाला, पासवान साहेबाला की हमको रेल नहीं है, हमको रेल नहीं है, हमको रेल दे दो, अशा मागणीच्या संदर्भात मी सातत्यानं पाठपुरावा करत होते. तो काय माझा एकटीचा नव्हता. आम्ही आंदोलनात मग पवित्र्यातूनच लढणारे कार्य, आम्हाला काही सत्ता मिळाली नव्हती, ना मी आमदार होतो ना आम्ही खासदार होतो. आम्ही सातत्यानं जयसिंग गायकवाड मंत्री झाले, त्याच्यानंतर आम खासदार झाले. जयसिंग गायकवाडांनी सुद्धा बऱ्यापैकी रेल्वेच्या या मागणीला थोडंसं लावून धरलं आणि थोडंसं तत्वतः अशी मंजुरी या रेल्वेला मिळाली. त्याच्यानंतर या जिल्ह्यामध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब आले, परंतु त्यांना माझं असं स्पष्ट मत आहे की त्यांना काही फार करता आलं नाही. तुम्ही पटलावर आहे, सगळा अभ्यास बघा, त्यांना काही त्याच्यात फार काय, कारण विरोधी पक्षात होते ते, त्यामुळे विरोधी पक्षात असल्यामुळं त्यांना जरी काही करता नाही आलं तरी सुद्धा ही रेल्वे आणण्यासाठी आज बरेच लोक श्रेय घेत आहेत. कुणी म्हणतंय माझ्यामुळं आली. आता तर आम्ही एक विनोद ऐकतोय जिल्ह्यामध्ये, तीन महिन्यापूर्वी एक खासदार बीड जिल्ह्यात निवडून आलेत, आपले आमचेच आहेत ते, आम्हीच निवडून आणले, आणि ते म्हणतात की माझ्यामुळे ही रेल्वे आली आहे. मला खरं म्हणजे विनोद वाटायला लागला हा. मला असं वाटतं की खाम खासदार साहेब, तुम्ही जेव्हा बाळूत्यात होतात ना तेव्हा आम्ही रेल्वेसाठी संघर्ष केलेला आहे. तुमच्याबरोबर तुम्ही जर आमच्यासारख्या दहा लोकांची नावं घेतली असती तर मला वाटतं की नक्की त्याचा फायदा झाला असता, आमचं मनोधैर्य वाढलं असतं. दहा वर्ष राजेंद्र जगताप, सलीम भाई, त्याच्यानंतर जनार्दन तुपे, त्याच्यानंतर पंडित तुपे, अमोल गलधर जे आता स्वर्गवासी झालेले आहेत, हे टावरवर असे हे तरुण चढले आणि केंद्र सरकारच्या संस्था ज्या असतात त्या टार्गेट केल्या त्यांनी. मग आकाशवाणी असेल, इतका मार खाल्ला युवा विद्यार्थी रेल्वे कमिटीनं समितीनं खूप मार खाल्ला आणि त्याच्यातून या रेल्वेचा विषय अजेंड्यावर आला. विमलताई मुंदडा यांनी केलेलं पर्सुएशन, विलासराव देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी रेल्वेच्या प्रती दाखवलेली एक पॉझिटिव्ह बाजू, म्हणून रेल्वे तुम्हाला आज इथं पटरी आलेली तुम्हाला दिसते. बीडपर्यंत ही रेल्वे आता कशी बशी आलेली आहे याचा मला खूप मोठा आनंद आहे. विमलताईंनी मोठं जम्बो एक शिष्टमंडळ माननीय रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव, त्यावेळेसचे माझे जनता दलाचे नेते, त्यांना भेटवलं. चारशे आम्ही शिष्टमंडळात गेलो. बंशीधर बंशीधर भाऊ जाधव होते स्वातंत्र्य सैनिक समितीचे, चंपावतीचे आमचे क्षीरसागर साहेब होते, नामदेवराव क्षीरसागर, त्याच्यानंतर लाहोटी होते, त्याच्यानंतर सारडाजी होते. आम्ही सगळ्यांनी त्या आंदोलनामध्ये आणि त्या ह्याच्यामध्ये नेतृत्व केलं शिष्टमंडळात. शरद पवार साहेबांनी आमचा आणि लालू प्रसाद यादव यांचा संवाद घडवून आणला. एका मोठ्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि लालू प्रसाद यादव म्हणाले की अगर राज्य सरकार आधा पैसा देने को तैयार है तो हम रेल्वे को तुमको बजेट देने को तैयार है. आणि पवार साहेबांनी ताबडतोबीनं विलासरावांना हॉटलाईनवर फोन लावला आमच्या समोर आणि सांगितलं की लालू प्रसादजी द्यायला तयार आहे, तुमची काय भूमिका आहे राज्य सरकार म्हणून. मी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचे आभार यासाठी मानते की कसल्याही एका क्षणाचीही उसंत न घेता त्यांनी सांगितलं की जितका पैसा केंद्र सरकार खर्चील तितकाच पैसा राज्य सरकार खर्चायला तयार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही एक दुसरं शिष्टमंडळ किनवटला, जेव्हा निजामाबादच्या रेल्वेचं ब्रॉडगेजचं रूपांतर झालं आणि ती सिकंदराबाद निजामाबाद पर्यंत ती रेल्वे गेली, तेव्हा आम्ही गेलो. नवीद जमा त्याचे साक्षीदार आहेत, त्यांना विचारा तुम्ही. आम्ही गेलो शिष्टमंडळात भेटायला, पंडित तुपे होते, आम्ही सगळे कार्यकर्ते होतो आणि रेल्वे मंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं. तेव्हा रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं की ताबडतोबीनं तुमच्या रेल्वेचं काम आता चालू केलं जाईल. घोषणा किनवटच्या ह्याच्यात काढा ते फुटेज तुम्ही, त्याच्यात जर आमच्या रेल्वेचा उल्लेख नसेल तर माझं मी माघार घ्यायला तयार आहे. आणि मग हे सगळं झालं. प्रीतमताई खासदार झाल्या, त्यांच्या परीनं त्यांचं सरकार होतं, त्यांनी केलं, त्यांना जितकं करता आलं. आता लय उनी दुनी कुणाची काढण्यात मजा नसती, पण थोडं लवकर आली असती, जर अजून थोडा प्रयत्न झाला असता तर थोडी लवकर येऊ शकली असती. आणि आज जी त्यांच्यावर वेळ आली आहे की मी केली का तू केली म्हणायची, तर ती वेळ त्यांच्यावर आली नसती. पण त्यांच्याकडून ती थोडीशी हलगर्जीपणा झाला त्या रेल्वेच्या प्रश्नावर. पण बजेट देण्याचं काम विलासरावनी केलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले अशोक चव्हाण, त्यांनी पण हे मान्य केलं आणि त्यांनी पण बजेट दिलं. जमिनीचं लँड ॲक्विजिशन झालं. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आज ही रेल्वे अशोक चिके जाऊले या आंदोलनात होते, शेकडोच्या संख्येनं मी नावं तुम्हाला सांगितले ना, खूप आमच्यावर हल्ला झाला, मारपीट झाली, दगड मारले, आम्हा आम्ही बी फेकाफेकी केली. दहा वर्ष केस चालली, आता आमची केस निर्दोष सुटली. म्हणजे आम्ही खूप संघर्ष या रेल्वे, म्हणजे आता असं म्हणावं लागेल की याची देही याची डोळा, ही रेल्वे बघताना माझ्या डोळ्यात नक्कीच आनंद अश्रू आहेत. मला खूप आनंद झालेला आहे की आम्हाला रेल्वे चित्रातच बघावी लागत होती.
पण आता प्रत्यक्ष या रेल्वेत आम्हाला बसून किमान मुंबईपर्यंत, बीडपर्यंत ती आली, त्यामुळं जाता येईल. आता ही रेल्वे आली आहे, पण ही जातीये दौंडकडं, लक्षात ठेवा, माझा एक महत्वाचा मुद्दा आहे. ही जाती दौंडकडं आणि दौंडला वळख वळसा घालून मग ती पुण्याकडे जाती, म्हणजे आम्हाला कुठेतरी ती रेल्वे बदलावी लागणार आहे. म्हणून माझी देशाच्या रेल्वे मंत्र्यांना, बीड जिल्ह्याच्या खासदारांना, तुम्हाला जर श्रेयस घ्यायचा असेल आदरणीय खासदार महोदय, तर तुम्ही जरूर घ्या, पण ही रेल्वे कल्याणच्या घाटातून मुंबईला जोडा. हे हा जो घाट आहे कल्याणला जाणारा, ते जर जोडलं तर फक्त सव्वा तीनशे किलोमीटर अंतर आहे बीड ते मुंबई. इतक्या सोप्या पद्धतीने रेल्वेत बसून माणूस आमचा जाऊ शकतो आणि मग पूर्ण कनेक्टिव्हिटी उत्तरेकडे जी आम्हाला मिळू शकते ती कनेक्टिव्हिटी मिळेल, दक्षिणेकडेही मिळेल आणि उत्तरेकडे परळीला गेल्यावर मिळेल दक्षिणेकडं. माझी दुसरं त्यांना आव्हान आहे, खरं म्हणजे मी दानवे साहेबांना जेव्हा ते रेल्वे मंत्री होते त्यांनी काम केलं. रेल्वे मंत्र्याला आपल्याला माहीत असावं म्हणून सांगते, एक हजार कोटी रुपये त्यांच्या वैयक्तिक बजेटमधून कुठल्याही प्रकल्पावर खर्च करता येतात, त्याला कोणाची मंजुरी लागत नाही, कॅबिनेटची मंजुरी लागत नाही. मी अत्यंत अधिकारवाणीने हे बोलते. त्यांनी कोल्हापूर ते तुळजापूर जोडलं दानवे साहेबांनी, कोल्हापूर ते तुळजापूर जोडलं तिकडून, आणि इकडून त्यांच्या तिकडून भुसावळ जालना पर्यंत ती आली, पण जालना ते तुळजापूर मात्र जोडायचं काम त्यांनी केलं नाही. आमची त्यांची बाचाबाची झाली या मुद्द्यावर की तुम्ही जाणीवपूर्वक तुम्ही जाणीवपूर्वक या जिल्ह्याला पुन्हा एकदा उपेक्षित ठेवलंय. ही रेल्वे जर जोडली असती तर दिल्ली भुसावळ ते कुर्डुवाडी मार्गे ही रेल्वे तुम्हाला दक्षिणेकडची सगळे राज्य म्हणजे केरळ असेल, कन्याकुमारी असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, ह्या सगळ्या राज्यातून ही रेल्वे पार शेवटच्या टोकापर्यंत गेली असती. परंतु दानवे साहेबांनी का असं केलं आम्हाला काही कळू शकलं नाही. माझं खासदार साहेबांना नम्र विनंती आणि नम्र आव्हान आहे, खासदार साहेब या आंदोलनाचं श्रेय तुम्ही घ्या, ह्याचं नेतृत्व तुम्ही करा, तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही पुन्हा रेल्वे आंदोलन कृती समितीची समन्वयक म्हणून तुमच्यासोबत काम करायला तयार आहेत. लढल्याशिवाय रेल्वे पुन्हा ही मिळणार नाही. बघा मी काय सांगते, पुन्हा जालन्यापर्यंत आली आहे, जोडली आहे, ते हजार कोटी दिलेत, इकडनं हजार दिलेत आणि इथं फक्त एक हजार कोटी पाहिजे होते. हे हजार कोटी मात्र दानवे साहेब तुम्ही दिले नाहीत, म्हणून आम्हाला दुःख होत आहे या गोष्टीचं. तर तुम्ही आमच्यावर जे प्रेम केलं ते जरा चुकीचं केलंय असं आमचं म्हणणं आहे. हे जर जोडलं तुम्ही तर नक्कीच फायदा पूर्ण या दक्षिणेला होऊ शकतो. असा हा रेल्वे प्रकल्प, लक्षवेधी रेल्वे प्रकल्प बीड पर्यंत आलाय, त्याबद्दल निश्चित स्वरूपामध्ये मी ज्यांनी ज्यांनी या रेल्वे आंदोलनामध्ये भाग घेतला, आम्ही एकशे छप्पन लोक होतो. एकशे छप्पन लोकांनी दहा वर्ष तारखा केल्या. आरोपी म्हणून आम्ही कोर्टाच्या समोर असा समोर उभा राहत होतो. राजेंद्र जगताप असतील, सलीम असतील, तुपे असतील, हे माझे आमदार का होईना, स्टेटस आहे त्यांचं, पण ते आम्ही असं उभं राहायचो आणि तारखेवर तारखा वाढायच्या. एकशे छप्पन एकशे छप्पन लोक असल्यामुळं कोर्ट असं म्हणत होतं की सगळे एकत्र या, कन्सॉलिडेट करा, मग आम्ही ते प्रश्न सोडू. आणि हे काय कधी मग स्प्लिट केले. एक दुसरे जज आले, मला आता त्यांचं नाव आठवत नाही, पण एक दुसरे जज आले, त्यांनी स्प्लिट केलं आणि तुकडे तुकडे करून मग आमचा निकाल त्यांनी दिला. मला असं वाटतं की या रेल्वेचा हा इतिहास आहे. हा इतिहास झाकून तुम्ही जर चुकीचं क्रेडिट घेणार असलात, कोणी असेल मग ते तीस मार्का. या बीड जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे आम्ही रेल्वेसाठी काय काय केलं.
नक्कीच. तर ह्या होत्या बीड रेल्वेच्या कृती समितीच्या सदस्या. या रेल्वे संदर्भातला खडा ना खडा त्यांना माहिती आहे. गेल्या चार दशकापासून त्यांचा संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षातून आज बीडला रेल्वे येते आहे. त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद आहे. उद्या नवं वर्ष येत आहे. नववर्षामध्ये बीडच्या या कोपऱ्यामध्ये रेल्वे नक्की धावणार आहे. त्यासाठी ह्या सर्व जे काही रेल्वे कृती समिती आहे, जे हयात आहेत आणि काही जण संघर्ष करून शेवटी त्यांना निराशाच, त्यांना रेल्वे बघता आली नाही असे पण आहेत.
काही गेले, काही मृत्युमुखी.
जे काही संघर्ष करून संघर्ष करून मयत झाले त्यांचा सुद्धा आत्मा नक्कीच या ठिकाणी या रेल्वे जे काही त्यांचे पाठीमागं वारस असतील ते बघणार आहेत, त्यांना सुद्धा समाधान नक्कीच त्या ठिकाणी लागणार आहे. येणाऱ्या काळात ही रेल्वे नक्कीच बीडकरांना आनंद देणारी ठरणार आहे. तर बीडच्या मुख्य समाजसेविका म्हणून त्यांनी बीडच्या रेल्वेचा खडा ना खडा सर्वांसाठी माहिती दिला आहे. जे कोणी श्रेय घेतील, माझ्यामुळेच येते हे जगालाही माहिती आहे. त्यामुळं या श्रेयाचं सर्व काही श्रेय हे कृती समितीला जात आहे. रेल्वेच्या संदर्भात भांडणाऱ्याला, रेल्वेच्या संदर्भात जे काही संघर्ष उभा केला त्यांना जात आहे, हे मात्र नक्की खरं.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.